sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, माझं नाव राहुल माने, सरस्वती अकॅडमीमधून. आपण संकल्प न्यूज आणि सरस्वती अकॅडमीच्या माध्यमातून दहावी मिशन सक्सेस या कार्यक्रमाला गणित या विषयाला घेऊन आपण चर्चा करणार आहोत. मग गणित या विषयामध्ये आपण आत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये मार्क कसे जास्तीत जास्त मिळवणार आहोत, पेपरचं स्ट्रक्चर काय असेल, या संदर्भात आपण या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. गणित या विषयाकडं बघताना पहिल्या गोष्टी आपण पाहणार आहोत की गणित या विषयामध्ये आपल्या सिलेबसमध्ये काय काय आहे आणि त्या सिलेबसमध्ये आपण प्रत्येक टॉपिकला कशा पद्धतीने विचार करणार आहोत. गणित या विषयामध्ये ॲक्च्युली दोन पार्ट आहेत. मॅथमॅटिक्समध्ये जर आपण बघितलं तर दोन पार्ट आहेत. पहिला पार्ट आहे अल्जेब्रा किंवा आपण याला मराठीमध्ये बीजगणित म्हणू शकतो. या अल्जेब्रा किंवा बीजगणित या विषयामध्ये आपण जर पाहिलं तर पहिला या पार्टमध्ये सहा टॉपिक आहेत. या सहा टॉपिकमध्ये आपण जर बघितलं तर आपण या सहा टॉपिकमध्ये किंवा या विषयाला दोन पार्टमध्ये आपण डिवाइड करणार आहोत. हे दोन पार्ट जे आहेत हे दोन पार्ट असे आहेत की ज्याच्यामध्ये मेजर टॉपिक आणि मायनर टॉपिकचा आपण विचार करणार आहोत. याच्यामधले मेजर टॉपिक आहेत लिनियर इक्वेशन, त्याला एकचल समीकरणे मराठीत म्हणूया. दुसरा टॉपिक आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, ज्याला वर्ग समीकरणे म्हणूया. आणि तिसरा शेवटचा टॉपिक आहे सहावा, ज्याला सांख्यिकी किंवा स्टॅटिस्टिक्स म्हणणार आहोत. आणि या चाळीस मार्काच्या पेपरमध्ये किंवा या मॅथ्स पार्ट वनमध्ये आपण जर बघितलेले तर मायनर टॉपिक राहिलेले तीन टॉपिक आहेत, ज्याच्यामध्ये आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन विचार करतोय, ज्याच्यामध्ये आपण प्रोबॅबिलिटीचा विचार करतोय किंवा आपण फायनान्शियल या टॉपिकचा विचार करतोय. आता मुलांनी आता परीक्षेमध्ये फक्त दहा ते बारा दिवस शिल्लक असताना कशा पद्धतीने अभ्यास करावा या संदर्भातली या मॅथमॅटिक्स पार्ट याची आपण चर्चा करणार आहोत. तर मॅथमॅटिक्स पार्ट वनमध्ये आपण दोन गोष्टी डिवाइड करून घेतल्या की मेजर टॉपिक मोठी धडे आणि स्मॉल मायनर टॉपिक म्हणजे छोटे धडे यांचा विचार करतोय. याच्यामध्ये मेजर टॉपिकमध्ये बघताना लिनियर इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि स्टॅटिस्टिक्स या गोष्टींवरती आपण पहिल्यांदा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या तिन्ही टॉपिकमध्ये जर आपण बघितलं तर या तिन्ही टॉपिकमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपले कॉन्सेप्ट आणि फॉर्म्युले फार क्लिअर असणं गरजेचं आहे. मग आपण बारा दिवसाचा अभ्यास करत असताना आपण पहिल्या चार दिवसांमध्ये गणितामध्ये काय करायला पाहिजे याचा विचार करणार आहोत. तर या तिन्ही टॉपिकमधले आपण फॉर्म्युला आणि कॉन्सेप्ट समजून घेणार आहोत आणि या तिन्ही टॉपिकमधून कमीत कमी पंधरा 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 एवढे क्वेश्चन तरी आपण सोडवणं अपेक्षित आहे.
हे झाल्यानंतर आपण मेजर टॉपिक कव्हर केल्यानंतर त्या सब्जेक्टचं जे बर्डन आहे, जे प्रेशर आहे ते ॲटोमॅटिक कमी होतं आणि मग आपण वळणार आहोत मायनर टॉपिककडं. मग हे मायनर टॉपिक कुठले आहेत? तर मायनर टॉपिक आहेत अंकगणिती श्रेणी किंवा अरिथमॅटिक प्रोग्रेशन, प्रोबॅबिलिटी संभाव्यता आणि फायनान्शियल प्लॅनिंग. या तीन टॉपिकमध्ये जर बघितलं तर फॉर्म्युले फार कमी आहेत. याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चनची प्रॅक्टिस केली तर आपल्याला या टॉपिकमध्ये असणारे जे मार्क्स आहेत ते मिळून जाणार आहेत. आता पूर्ण पेपरचा म्हणजे मॅथमॅटिक्स पार्ट वन किंवा गणित भाग एकचा जर विचार करायचा झाला तर पहिल्या टॉपिकमध्ये आपण ज्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे त्याचा आपण विचार करणार आहोत. पहिल्या टॉपिकमध्ये आपण अगदी सुरुवातीच्या कॉन्सेप्टपासून शेवटच्या कॉन्सेप्टपर्यंत जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवणे गरजेचे आहेत आणि ज्यांना आउट ऑफ मार्कांसाठी जे विचार करतायत त्या मुलांनी जास्तीत जास्त या टॉपिकमध्ये कुठल्या गोष्टींकडे विचार करायला पाहिजे, तर याच्यामध्ये सबस्टिट्यूशन मेथड आणि वर्ड प्रॉब्लेम आहेत. या दोन्ही गोष्टीला घाबरण्यापेक्षा या दोन्ही गोष्टीला सोडवण्याची मेथड जर तुम्ही समजून घेतली लिनियर इक्वेशन आणि क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये, तर याच्यामधली मेथड एकदम सिम्पल आहे. तुम्ही कुठल्याही गणितामध्ये वर्ड प्रॉब्लेम किंवा शाब्दिक उदाहरण असेल तर ते सोडवण्याची एक सोपी मेथड आहे की या मेथडमध्ये आपण जे आपल्याला वर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा प्रश्न पूर्ण वाचून घेतला पाहिजे. आणि आता लिनियर इक्वेशन आणि क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये बऱ्याचशा मुलांना एक्स आणि वाय काय हे मानायचं कळत नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचा जो शेवटची लाईन आहे किंवा जी शेवटची लाईन आहे त्या शेवटच्या लाईनला जे विचारलेलं आहे त्यालाच त्यांनी एक्स किंवा वाय हे मांडलं पाहिजे आणि मग त्यांनी एक एक कंडिशन त्या पद्धतीनं पुटअप करून त्या शाब्दिक गणिताचं रूपांतर हे गणिती भाषेमध्ये केलं की सोडवणं खूप सोपं आहे. म्हणजे ह्या दोन टॉपिकमध्ये आपण बघितलं तर जिथं जिथं अडचणी येणार आहेत हे दोन टॉपिक या पद्धतीचे आहेत की मला एक्स आणि वाय हे कशाला मानायचं हे जर कळलं नाही तर मी आपल्या शाब्दिक गणिताला गणिती रूपामध्ये आणू शकत नाही, इक्वेशनमध्ये आणू शकत नाही आणि इक्वेशन जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत तुम्ही शिकलेल्या मेथडनं तुम्ही ते सोडवू शकत नाही. हे दोन या पद्धतीनं बघितलं. तिसरा टॉपिक एकदम सोपा टॉपिक. या टॉपिकमध्ये मोजून फक्त तीन ते चारच सूत्र आहेत बघा. अंकगणिती श्रेणी किंवा अरिथमॅटिक प्रोग्रेशन याच्यामधल्या सूत्राचा विचार करायचा झाला तर एक टी एनचा फॉर्म्युला, एक एस एनचा फॉर्म्युला आहे आणि कॉन्झिक्युटिव्ह टर्म, ह्या तीन गोष्टी मुलाच्या डोक्यामध्ये क्लिअर असतील आणि त्या टॉपिकमधले त्याने पंधरा क्वेश्चन जर सोडवले असतील तर या टॉपिकमध्ये त्याचा एकही मार्क जाणार नाही. त्याच्यानंतर आपण फायनान्शियल प्लॅनिंगकडे येतो. फायनान्शियल प्लॅनिंगला बरीचशी मुलं घाबरतात. घाबरण्याचं कारण असं आहे की या संदर्भातला कुठलाही रेफरन्स नववीपर्यंत नाही आहे, कारण फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये नववीमध्ये फार वेगळं आहे. इन्कम टॅक्स कॅल्क्युलेशन आहे आणि <clears throat> income किंवा रिलेटेड टू सेव्हिंग या संदर्भातला फॉर्म्युला आहे. पण आता आपण दहावीच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये ज्यावेळेस विचार करतो तर त्या दहावीच्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये दोन गोष्टी आहेत. त्या दोन गोष्टी आहेत, पहिली गोष्ट आहे जी एस टी आणि दुसरी गोष्ट आहे शेअर्स, परचेसिंग, सेलिंग हा जो पार्ट आहे. तर मुलांनी एकदम सिम्पली चौथ्या टॉपिकमध्ये विचार केला फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये, तर या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये पहिला जी एस टीचा पार्ट आहे जी एस टी कॅल्क्युलेशन.
मुलांना बऱ्याच वेळा हे समजत नाही की आपल्याला दिलेली जी काही किंमत आहे ती टॅक्सेबल व्हॅल्यू काय टोटल अमाऊंट आहे. तर त्या गोष्टींमध्ये जर गफलत केली तर तुमचा गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे प्रश्न व्यवस्थित वाचणे, त्याच्यामध्ये टॅक्सेबल व्हॅल्यू दिली, rate of G S T दिलाय आणि काय दिलंय हे सो-, समजून घेणे आणि त्याच्यानुसार प्रश्नाचं उत्तर मिळवणे. एकदम सिंपल सिंपल फॉर्म्युले आहेत. दुसरा जी एस टीतला पार्ट आहे जी एस टी पेएबल. बरीचशी मुलं याला इग्नोर करतात आणि घाबरून जातात. याची सगळ्यात सिम्पलेस्ट मेथड आहे सोडवण्याची. ती सिम्पलेस्ट मेथड आहे की आपण याच्यामध्ये काय करू शकतो की फ्लो चार्ट बनवू शकतो की कुणी कुणाला काय दिलंय, प्रत्येकाचा जी एस टी किती झालेला आहे आणि आपण या सगळ्या गोष्टींमधलं फक्त डिफरन्स शोधायचा आहे. या पद्धतीनं आपण या टॉपिकमधून पुढे जाऊ शकतो, या पार्टमधून पुढे जाऊ शकतो. पुढे गेल्यानंतर सगळ्यात सिम्पल पार्ट आहे की शेअर्समध्ये मुलं कन्फ्युजन करतात की दोन व्हॅल्यू असतात शेअर्समध्ये, एक असते मार्केट व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू. मग मार्केट व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यूमधली कुठली व्हॅल्यू घ्यायची? तर मार्केट व्हॅल्यू ही फक्त आपण कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी घेतो आणि फेस व्हॅल्यू कुठल्या. तर मार्केट व्हॅल्यू तुम्ही शेअर्स विकत घेताय, विकताय, तुम्ही कुठलीही कॅल्क्युलेशन करताय त्यातमध्ये मार्केट व्हॅल्यू लागते. फेस व्हॅल्यू फक्त एकाच गोष्टीमध्ये लागते, ती गोष्ट आहे डिव्हिडंड कॅल्क्युलेट करायचं. मग हा दोन्हीतला फरक समजला तर मुलांचा प्रश्नामध्ये आणि परीक्षेमध्ये होणारा गोंधळ टळून जाईल. मग या पद्धतीने आपण जर विचार केला तर आपण त्या टॉपिकमधून बाहेर जाऊ शकतो. आणि या टॉपिकवरचे प्रॉब्लेम सेटमधले काही क्वेश्चन्स आहेत जे तुम्ही फार प्रामाणिकपणे सोडवले पाहिजेत. याच्यात दोन पद्धतीचे मुख्य क्वेश्चन्स येतात. एक प्रश्न असा येतो की एखादा शेअर्स तुम्ही विकत घेताय तर बाईंग आणि सेलिंग कॉन्सेप्ट आहे, बी आणि एस, हे बघा बाईंग आणि सेलिंग, तर येसला येस जोडा, येस म्हणजे येस आहे सबस्ट्रॅक्शनचा, तर जिथं सेलिंग आहे तिथं सबस्ट्रॅक्शन करायचं आहे, राहिलेलं बाईंग आहे तिथं ॲडिशन करायचं आहे. आता याच्यापासून पुढे जाऊया. याच्यापासून पुढे गेलो तर आपला प्रोबॅबिलिटी टॉपिक येतो. प्रोबॅबिलिटीमध्ये एकच फॉर्म्युला आहे. कुठला फॉर्म्युला आहे? Probability of any event is equals to number of event divided by number of sample space, असं मुलांना वाटतं आणि मुलं परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रश्नांचा गोंधळ करतात. तर हा फॉर्म्युला सोडून प्रोबॅबिलिटीमध्ये आणखी दोन कॉन्सेप्ट आहेत. ते दोन कॉन्सेप्ट आहेत की sum of probability is equals to one आणि दुसरी गोष्ट आहे प्रोबॅबिलिटीची जी कॅल्क्युलेशन करतो आणि त्यातनं मिळवलेलं व्हॅल्यू आणि रेंज आहे. तर प्रोबॅबिलिटीची व्हॅल्यू ही झिरोपासून वनपर्यंत असते, झिरोपेक्षा स्मॉलर नाही आहे, वनपेक्षा ग्रेटर नाही आहे. त्याच्यानंतरनं प्रोबॅबिलिटीची जी रेंज आहे पर्सेंटेजमध्ये जर आपण गेलो तर तर झिरो टू हंड्रेड पर्सेंटपर्यंत आहे. एवढे तीन गोष्टी जर आपण या टॉपिकमध्ये लक्ष दिला तर या टॉपिकमध्ये याच्या बाहेरचं गणितच येत नाही. त्याच्यानंतर आपण पुढचा टॉपिक जाऊया, स्टॅटिस्टिक्स. स्टॅटिस्टिक्स हा टॉपिक मुलांना अगोदर नववीला आणि आठवीला झालेला असतो. फक्त त्यांनी हा विचार करायचा आहे, नववी आणि आठवीच्या टॉपिकमध्ये डेटा वेगळा असतो, ज्याच्यामध्ये आठवीमध्ये रॉ डेटा होता, नववीमध्ये वेगळ्या पद्धतीचा डेटा होता. आत्ता जो डेटा आहे तो ग्रुप डेटा आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे मीन, मोड, मीडियन हे तीन आपल्याला कॅल्क्युलेशनसाठी येतात. तर या कॅल्क्युलेशनमध्ये मुलांनी हा विचार करावा की दिलेला डेटा ऑर्गनाईज आहे का. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जे काही दिलेला डेटा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला क्लासेस दिलेले असतात, हे क्लासेस कंटिन्युअस असणं हे सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट आहे. आणि मुलांनी या मीन मोड मीडियनमधला मीन जो आहे तर मीन कॅल्क्युलेट करताना लक्षात ठेवलं पाहिजे की मीन कॅल्क्युलेट करण्याच्या तीन मेथड आहेत. त्या जर मेथडनं तुम्हाला सांगितलं असेल की प्रश्न असा येतो कॅल्क्युलेट the मीन, मग जर तुम्हाला विचारलं असेल तर तुम्ही तिन्हीपैकी कुठल्याही मेथडनं कॅल्क्युलेट करू शकता. पण स्पेसिफिक विचारलं असेल डायरेक्ट मीननं कॅल्क्युलेट करा तर डायरेक्ट मीननं कॅल्क्युलेट करावं लागेल, अरिथमॅटिक मीननं कॅल्क्युलेट करा तर त्यानं कॅल्क्युलेट करावं लागेल, अज्युम मीन म्हणूया आपण, अरिथमॅटिक नको म्हणा, अज्युम मीननं कॅल्क्युलेट आणि स्टँडर्ड डेव्हिएशन. आता त्याच्या पुढे गेलं तर दोन पार्ट आहेत, एक आहे histogram, frequency polygon with histogram आणि विदाउट हिस्टोग्राम. हा सुद्धा सोपा पार्ट आहे, तुम्हाला अगोदर झालेला आहे. पाय चार्ट हा एक नवीन कॉन्सेप्ट आहे. पाय चार्टचा तुम्हाला जेवढ्या, आता मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय काय, आत्ता पहिल्या चार दिवसांमध्ये आपल्याला प्रत्येक कॉन्सेप्ट फॉर्म्युले रिवाईज करून कमीत कमी पंधरा क्वेश्चन आपल्याला पहिल्या चार दिवसांमध्ये सोडवायचे. हे या पहिल्या पार्टचा पहिला जो मॅथमॅटिक्स पार्ट वन आहे त्याचा सगळा रिव्ह्यू झालेला आहे. आता इथून आपण पुढं मॅथमॅटिक्स पार्ट टूचा विचार करणार आहे. तर मॅथमॅटिक्स पार्ट टू किंवा गणित भाग दोनचा विचार करत असताना आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की आपण या सिलेबसला आणि याच्यामध्ये येणारे प्रश्न याच्यामध्ये काय काय आहे समजून घेऊया, पेपरला कशा पद्धतीने बघणार आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला डेफिनेटली फायदा होणार आहे, कारण याच्यामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असणार आहेत ज्या गोष्टी तुम्हाला याच्या अगोदर ऐकायला मिळालेल्या नसतील. तर आपण मॅथमॅटिक्स पार्ट टूमध्ये ज्यावेळेस विचार करतोय तर मॅथमॅटिक्स पार्ट टूमध्ये सात टॉपिक आहेत. मग सात टॉपिकमध्ये पहिला टॉपिक आहे सिमिलरिटी, दुसरा टॉपिक आहे ट्रायंगल, तिसरा टॉपिक आहे सर्कल, चौथा टॉपिक आहे जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन, पाचवा टॉपिक आहे आपला कॉर्डिनेट जॉमेट्री, सहावा आहे ट्रिग्नॉमेट्री आणि सातवा आहे मेन्सुरेशन. आता जॉमेट्री ज्यावेळेस येतं तर अल्जेब्रा आणि जॉमेट्रीमध्ये फरक काय आहे? तर अल्जेब्रा आणि जॉमेट्रीमध्ये हा फरक आहे की अल्जेब्रामध्ये फॉर्म्युला बेस क्वेश्चन असतात, जॉमेट्रीमध्ये जॉमेट्री म्हणजे आकृती प्लस फॉर्म्युला, हे दोन गोष्टी लक्षात आल्यानंतर ना आपण जॉमेट्रीमधले कॅल्क्युलेशन सिम्पल करू शकतो. आता याच्यामध्ये आपण पुन्हा मेजर आणि मायनर टॉपिककडे बघूया. तर याच्यामध्ये मेजर टॉपिकला आपण जर बघितलं तर याच्यामध्ये दोन मेजर टॉपिकवरती आपण लक्ष देऊ शकतो. दोन मेजर टॉपिक आहे सर्कल आणि मेन्सुरेशन, आणि बाकीच्या टॉपिकला आपण मायनर कॅटेगरीमध्ये विचार करणार आहोत. मग आपण याचा विचार करत असताना एक एक टॉपिकचा विचार करत जाऊयात. पहिला टॉपिक आहे सिमिलरिटी. सिमिलरिटीमध्ये जे कॉन्सेप्ट आहेत, जे थेरम आहेत, त्याच्यामधले तीन ते चार महत्त्वाचे थेरम आहेत जे तुम्ही केले पाहिजेत. त्यातला पहिला थेरम आहे B P T, basic proportionality theorem, दुसरा आहे अँगल बायसेक्टर थेरम आणि तिसरा आहे ratio of area of two similar triangles. या तीन थेरमकडे आपण फार प्रामाणिकपणे लक्ष दिलं तर मला वाटत नाही याच्या बाहेरचा कुठला थेरम या टॉपिकमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पण हे सोडून सुद्धा आणखीन दोन कॉन्सेप्ट आहेत. ते कॉन्सेप्ट आहेत की आपण ratio of area of two ट्रायंगलचा एक कॉन्सेप्ट आहे. मुलं गोंधळ करतात की पहिला कॉन्सेप्ट आणि शेवटचा concept, ratio of area of two triangles आणि ratio of area of two similar triangles. हे सिमिलर हा शब्द वाचायचा राहिला तर आपण याचा फॉर्म्युला याला आणि याचा कॉन्सेप्ट याला करतो. हा एक मार्काचा एक मार्काचा क्वेश्चन पहिल्याच प्रश्नामध्ये येतो.
आता अभ्यास करत असताना, अभ्यास करताना प्रश्न सोडवताना हाही विचार करण्याची आवश्यकता आहे की पेपर फॉर्मॅटमध्ये question number one two three four five असे प्रश्न आहेत, तर आपण सोडवतोय तो प्रश्न नक्की कुठे येणार आहे. पहिला क्वेश्चन एक मार्काचा आहे, ते एक मार्कात येणार आहे, दोन मार्कात येणार आहे, तीन मार्कात येणार आहे का चार मार्कात येणार आहे का पाचवा क्वेश्चन तीन मार्काचा याच्यामध्ये येणार आहे. मग आपण या पहिल्या टॉपिकमध्ये जर बघितलं तर जे क्वेश्चन तुम्हाला चौथ्या आणि पाचव्या प्रश्नामध्ये येणार आहेत ते कशातून येऊ शकतात, मग ते कशातून येऊ शकतात याचा विचार केला तर त्याच्यामध्ये एक कॉन्सेप्ट आहे टेस्ट ऑफ सिमिलरिटी, याच्यातून बेसिकली हे क्वेश्चन येतात आणि हा पार्ट आपण दुर्लक्षित करतो. हा पार्ट दुर्लक्षित केल्यामुळे मग आपल्याला त्याच्यातले क्वेश्चन सोडवता येत नाहीत. आणि मुलांना मी अगदी या म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो की मुलांनी प्रूव्ह that या सेक्शनला घाबरू नये. गणितामध्ये तुम्हाला परफेक्ट बनायचं असेल तर प्रॅक्टिस हा एकमेव पार्ट आहे की तुम्हाला कॉन्सेप्ट माहिती आहे. पहिल्या चार दिवसामध्ये कॉन्सेप्ट सकाळी बसायचं, कॉन्सेप्ट करायचे, थे आपले फॉर्म्युले करायचे आणि क्वेश्चन सोडवायचे. एकदम अगदी रोज आपण दोन तासाचा किंवा तीन तासाचा वेळ जरी आपण या गोष्टींसाठी देऊ शकलो तर पुढच्या पंधरा दिवसांमध्ये किंवा बारा दिवसांमध्ये तुमचा गणित जरी मागं आपण फार केला नसेल तरीसुद्धा तुम्हाला याचा फायदा होणार आहे. म्हणजे आम्ही हा कार्यक्रमाच्या माध्यमातून ही गोष्ट पोचवतोय की आम्ही बघितलेलं आहे, गेले दहा वर्ष आम्ही याची प्रॅक्टिस करतोय की मुलं शेवटला जरी व्यवस्थित अभ्यास करू शकली तरी त्यांचे दहा टक्के म्हणजे साठ मार्क वाढू शकतात. हे मिनिमम सांगतोय मी, शेवटी विद्यार्थ्याच्या अभ्यासावरती अवलंबून आहेत बऱ्याचशा गोष्टी. आता आपण सिमिलरिटीमधून पुढे जाऊया. पायथागोरस हा आपला पुढचा टॉपिक आहे. पायथागोरसमध्ये विचार केला तर पहिला सिंपल कॉन्सेप्ट येतो पायथागोरस ट्रिपलेट, नववीतच झालेला आहे. नंतर आपला कॉन्सेप्ट येतो, आपण नववीमधले दोन कॉन्सेप्ट विसरतो, ते ह्याच्यामध्ये आहे thirty sixty ninety theorem, forty five forty five ninety theorem. हे थिअरम प्रूव्ह करायला येणार नाहीत, पण येणारे काय याच्यावर तर क्वेश्चन येणार. आणि पायथागोरस थिअरम याच्यामध्ये आपण जो नवीन कॉन्सेप्ट शिकतो तो आहे जॉमेट्रिक मीनचा, त्याच्यावरती फार व्यवस्थित लक्ष द्या. जॉमेट्रिक मीन ओळखतो कसं आपण की एकाच त्रिकोणामध्ये एकाच ट्रायंगलमध्ये दोन राईट अँगल, दोन राईट अँगल म्हणजे दोन काटकोन आले तर समजायचा हा क्वेश्चन नव्वद टक्के कशाने सोडवायचा आहे, जॉमेट्रिक मीन. जर कॅल्क्युलेशनचा क्वेश्चन असेल, प्रूव्ह दॅटचा असेल तर हा क्वेश्चन असतो similarity of two right angle, similarity of right angle ट्रायंगलचा असतो. मग आपल्याला हे दोन्ही समजून घेता आलं पाहिजे क्वेश्चन कसा येणार आहे. त्याच्यानंतर ना या टॉपिकमध्ये आपल्याला कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन काय, पुढचा पार्ट आहे पायथागोरस थिअरम आणि अपोलोनियस थिअरम. ह्या दोन्ही दोन्हीचे आउटपुट जर बघितले तर आउटपुटमध्ये स्क्वेअर आहे, वर्ग आहे दोन्हीच्या आउटपुटमध्ये. मग पायथागोरसनं कधी सोडवायचं आणि अपोलोनियसनं कधी सोडवायचं? पायथागोरसनं सोडवताना राईट अँगल ट्रायंगल असेल तरच पायथागोरसनं सोडवता येतो. अपोलोनियसमध्ये मीडियन असायला लागते, मध्यगा पाहिजे. तर त्या पद्धतीनं ह्या दोन्हीमध्ये तुम्हाला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. आणि याचे क्वेश्चन एकदम सिम्पल असतात, टॉपिक शॉर्ट आहे, एकदम कॉन्सेप्ट फक्त लिमिटेड आहे, कॉन्सेप्ट करा आणि जे जे अवघड वाटतायत पहिल्यांदा सोपे सोपे करा पहिल्या चार दिवसांमध्ये. नंतर आपण पुढच्या टॉपिकमध्ये जाऊया सर्कल. बऱ्याच लोकांचा हा अगदी चुकीचा ग्रह आहे की सर्कल हा टॉपिक अवघड आहे. सर्कल टॉपिक सोपा आहे, सर्कल टॉपिक मोठा आहे. म्हणजे सर्कलमधले कॉन्सेप्ट आम्हाला लिहायचे झाले तर आम्ही अगदी आठ बाय चारचा बोर्ड असेल त्याला दोन वेळा लिहावा लागतो, म्हणजे एवढे कॉन्सेप्ट आहेत. आणि मुलं ज्यांना पैकीच्या पैकी मार्क पाडायचे त्या मुलांनी हा विचार करायला पाहिजे की दहावीमध्ये येणारा प्रश्न फक्त दहावीच्या कॉन्सेप्टवरती येणार नाही, तो कशावरती येणार आहे तर नववीचे सुद्धा कॉन्सेप्ट येतील, आठवीचे कॉन्सेप्ट येतील. त्यामुळे डोक्यामध्ये हा विचार करून चालावा लागणार आहे की आपल्याला सर्कल रिवाईज करायचं आहे तर आठवी नववीच्या कॉन्सेप्टपासून स्टार्ट करायला पाहिजे. रेडियस, डायमीटरच्या हाफ आहे, डायमीटर डबल आहे, टँजंट काय, सिकँट काय, कॉर्ड काय, डायमीटर काय, सगळ्या बेसिक गोष्टी. त्याच्यानंतर नववीतल्या परपॅन्डिक्युलर डिस्टन्स, कॉर्डचं रिलेशन काय, दोन कॉर्ड्स इक्वल असतील तर परपॅन्डिक्युलर डिस्टन्सचं रिलेशन काय, या पद्धतीनं सुरुवात करावी टॉपिकला. मग पुढं आल्यानंतर ना टॉपिक ज्यावेळेस आपण सुरुवात करणार, दहावीतला पहिला कॉन्सेप्ट घेऊन जातो टँजंट थेरम. टँजंट थेरम एकदम बेसिक थेरम आहे, त्याच्यावरती फक्त लक्ष द्या आणि त्याच्यावरचे क्वेश्चन येणार आहेत. टँजंट सिकँट थेरम, त्याच्यावरचे प्रश्न येणार आहेत. त्याच्यानंतर ना आपण टचिंग सर्कलचा कॉन्सेप्ट बघतो, त्याच्यानंतर ना आर्कचा कॉन्सेप्ट आहे, असे सर्कलमध्ये भरपूर कॉन्सेप्ट आहे. पण मी तुम्हाला म्हणजे तुमचं लक्ष कुठल्या पॉईंटवरती घेऊन जाणार आहे तर याच्यामध्ये तुम्ही आर्क, इन्स्क्राइब्ड अँगल, त्याच्यानंतर semi circular arc, inscribed angle, cyclic quadrilateral, याच्यामधले theorem कुठले करायचे बघा. Inscribed angle theorem, cyclic quadrilateral, tangent secant theorem, या चार पाच थेरमवरती लक्ष द्या, जे रिपिटेशनमध्ये आले तिथं लक्ष. क्वेश्चन येणार कुठनं? क्वेश्चन एक येणार न्यूमेरिकल क्वेश्चन येणार, तो शेवटच्या पार्टमध्ये येणार. External division of chord, internal division of chord, tangent, secant, segment theorem या टाईपमधनं एक क्वेश्चन उचलणार. दुसरा क्वेश्चन येणार सायक्लिक क्वाड्रिलॅटरलमधनं आणि एकदम सोपा क्वेश्चन येणार टचिंग सर्कल सेंटर सेंटर डिस्टन्सचा क्वेश्चन येणार, सी डी सिम्पल क्वेश्चन. या पद्धतीनं बघा. आणि तुम्हाला कॉम्प्लेक्स क्वेश्चन तयार झाला ना तर तो या चौकटीमध्ये बसणारा इन्स्क्राइब्ड अँगलच्या चौकटीमध्ये बसवला जातो. आणि प्रॅक्टिस करा, घाबरू नका. सर्कल टॉपिकला तुम्हाला प्रिपरेशन करताना टॉपिक दोन दिवसामध्ये डिवाइड करून करा, एका दिवसात करू नका. आता पुढचा एकदम सोपा आणि सरळ टॉपिक, सगळ्यांना आवडणारा जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शन हा टॉपिक आहे. मग जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमध्ये आपण पाहताना काय बघतो तर जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमध्ये दोनच पार्ट आहेत. कुठले दोन पार्ट आहेत तर एक आहे सिमिलर ट्रायंगल्स काढा आणि दुसरा आहे टँजंट ड्रॉ करा. मग सिमिलर ट्रायंगलमध्ये दोन आहेत, एक आहे कॉमन व्हर्टायसेसचा म्हणजे triangle A B C आणि triangle L M L M N, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करून सोडवायचं आहे. पण ट्रायंगल ए बी सी आणि ट्रायंगल ए बी आर किंवा ट्रायंगल ए बी सी आणि ट्रायंगल ए पी क्यू असा आला तर ट्रायंगल ए बी सी आणि ए पी क्यू आला तर समजायचं हे तीन अल्फाबेट आहेत, ए बी सी आणि ए पी क्यू मध्ये एक कॉमन झाला. मग हे डायग्रॅमॅटिकल आहे, डिवाइड करून करायचं आहे, तुम्हाला माहिती आहे कन्स्ट्रक्शन कसं करायचं आहे. आणि प्रयत्न करा या टॉपिकमध्ये जे काय कराल त्याच्यामध्ये तुमच्या आकृत्या एकदम स्वच्छ असल्या पाहिजेत. त्यामुळं तुम्ही परीक्षेला जाताना नवीनच कंपास बॉक्समधलं साहित्य घेऊन जावा. कंपास बॉक्स म्हणणार नाही मी, पण साहित्य नवीन घेऊन जावा, कारण आपण वापरलेलं साहित्य असतं त्याच्यावरची स्केल निघून गेलेली असते. मग असं होतं कधी कधी आपण इरेजरनं पुसतो तर इरेजरची त्याला त्याला ती जी काय त्याचं जे वेस्टेज राहिलेलं असतं, चिकटलेलं असतं, त्यामुळे पेपर खराब नाही झाला पाहिजे. मग आता आपण जॉमेट्रिक कन्स्ट्रक्शनमधनं बाहेर गेलो तर आपल्याला कॉर्डिनेट जॉमेट्री टॉपिक दिसतो. कॉर्डिनेट जॉमेट्री हा प्युअरली फक्त आणि फक्त फॉर्म्युला आणि आकृत्यांचा टॉपिक आहे. फॉर्म्युला कुठले बघा, डिस्टन्स फॉर्म्युला, त्याच्यानंतर mid point formula, section formula, centroid formula आणि याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला बघायला पाहिजे. सरकम सेंटरचा एक क्वेश्चन येतो आणि डिवायडेड बाय पार्ट असतात की ज्याच्यामध्ये सेक्शनमधला एक क्वेश्चन येतो की ए बी सेक्शन आहे, तीन पार्टमध्ये डिवाइड केला आहे, चार पार्टमध्ये, पाच पार्टमध्ये, त्याच्यावरती एक विशेष लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पुढे जाऊया ट्रिग्नॉमेट्री. ब सगळ्यांना म्हणजे नव्वद टक्के लोकांना मॅथमॅटिक्समध्ये काय अवघड वाटत असेल तर ट्रिग्नॉमेट्री. ट्रिग्नॉमेट्री ॲक्च्युली टॉपिक खूप छोटा आहे. फक्त फॉर्म्युला रिवाईज करताना तुम्ही नववी दहावीचे आणि टेबल हे तिन्ही गोष्टी रिवाईज करा. नववीचे फॉर्म्युला आहे sine theta, cos theta, cosec theta, हे सगळे जे सहा ट्रिग्नॉमेट्रिक रेशो आहेत, tan theta, cot theta, sec theta, सगळे ट्रिग्नॉमेट्रिक रेशो एकदाच लिहा, त्याच्यावरनं बेस फॉर्म्युला तयार करा आणि त्याच्यावरनं लक्षात ठेवा. आणि फॉर्म्युला तुम्ही तयार केले तर प्रूव्ह दॅटमध्ये सोडवण्याच्या पाचच मेथडॉलॉजी असतात. बेस सेम करा, छेद समान करा. दुसरं आहे रॅशनलायझेशन प्रोसेस. तिसरी आहे की cosec theta, sec theta, cot theta, tan थिटाला cos theta आणि साइन थिटामध्ये कन्वर्ट करा. आणि पुढची प्रोसेस आहे थिअरम ऑफ इक्वल रेशो. आणि याच्याशिवाय आपल्याला जे आठवीमध्ये आपण अल्जेब्रिक एक्सप्रेशनचे फॉर्म्युला शिकतो त्याची मदत घेतली तर ट्रिग्नॉमेट्रीचा क्वेश्चन याच्या बाहेरचा येतच नाही. प्रूव्ह दॅटचा एकदम सोपा होईल. आणि याच्या पुढचा पार्ट तर सगळ्यात सोपा आहे, तुम्हाला माहिती आहे ॲप्लिकेशन, ज्याच्यामध्ये अँगल ऑफ इन्क्लिनेशन आणि अँगल ऑफ डिप्रेसिएशन. आता हे दोन आपण या पद्धतीने बघतो की डिप्रेसिएशनला खाली बघायचं आणि बाकीच्या अँगलला वरती बघायचं. आता ह्याच्यामध्ये थोडेसे शब्द तुम्ही समजून घेतले आणि हा थे हा वर्ड प्रॉब्लेम आहे. वर्ड प्रॉब्लेममध्ये जरा क्वेश्चन व्यवस्थित वाचला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रश्न व्यवस्थित वाचला नाही, प्रश्नातनच एखादी चुकीची गोष्ट ग्रह करून आपण उत्तराच्या सुरुवातीला मांडून घेतली तर उत्तर कधीच बरोबर येणार नाही. तेवढी काळजी आपल्याला घ्यायची याच्यावर. पुढे जाऊयात. पुढचा टॉपिक आहे मेन्सुरेशन. आता हा टॉपिक तुम्ही आठवीमध्ये स्कॉलरशिपला सुद्धा केलेला असतो, नववीमध्ये सुद्धा हा टॉपिक व्हॉल्यूम आणि सरफेस एरियाला पकडून येतो. याच्यामध्ये सगळे फॉर्म्युले व्यवस्थित करा. क्वेश्चन येतात ते चार पाच टाईपचेच क्वेश्चन येतात. पहिला क्वेश्चन येतो की एक सरफेस एरिया कधी काढायचा, हा मुलांचा प्रश्न आहे. मग हा प्रश्न कधी असतो, ज्यावेळेस आपल्याकडे एखादा बाहेरचा आउटर स्ट्रक्चरचं काहीतरी कॅल्क्युलेशन विचारलं की मला एक तंबू करायचा आहे कोनिकल आणि त्याला कापड किती लागेल, तर हा आउटर स्ट्रक्चर आला तर मला सरफेस एरिया काढायचा आहे. व्हॉल्यूम कधी काढलं जातं की एक टाकी आहे, टाकीमध्ये पाणी किती बसेल, हवा किती बसेल आतमधल्या गोष्टीत, त्यावेळेस व्हॉल्यूम काढलं जातं. हे दोन कन्फ्युजनचे पार्ट आहेत. आणि तिसरी गोष्ट आहे नंबर ऑफ आपल्याला ऑब्जेक्ट्स कॅल्क्युलेट करायला होतात की मी एक <clears throat> माझ्याकडे एक मोठा मोठा ऑब्जेक्ट आहे, समजा एक सॉलिड आहे आणि एक सॉलिडमध्ये आपण घेऊया सिलेंडर आहे आणि एक कोन आहे. तर मी समजा या सिलेंडरमधून काही म्हणजे एक बादली आहे ज्याला आपण सिलेंडर म्हणूया, त्याच्यातलं पाणी मला वतायचं आहे आणि दुसरा एक ऑब्जेक्ट आहे आपल्याकडं तो कोनमध्ये वसायचा, तर किती मग किती कोन आपण भरू शकतो, त्याचा एकदम सिम्पल फॉर्म्युला आहे volume of bigger object divided by volume of smaller object. आणि तुम्ही याचा प्रॉब्लेम सेट जर बघितला तर वेगवेगळे वर्ड आलेले जे तुम्हाला ॲक्च्युअल रिअलिस्टिकमध्ये समजून घेतले पाहिजे. पॅरलोपाईपड हा कधी तुम्ही बघितलेलाच नसतो, मग पॅरलोपाईपड आहे काय, तर हे तुम्हाला लक्षात आलं नसेल ना तर त्याचे तुम्ही क्वेश्चन व्यवस्थित वाचा. तर क्वेश्चन व्यवस्थित वाचला तर त्याच्यामध्ये कुठले डायमेन्शन दिलेत, लेंथ, ब्रेथ आणि हाईट दिली आहे, तर पॅरलोपाईप काय झाला, क्युबॉइड झाला. या पद्धतीने आपण विचार केला तर हे दोन्ही जो पार्ट आहे दोन्ही सेक्शनमधले सहा आणि सात असे तेरा जे टॉपिक आहेत त्या पद्धतीने, आणि हा सिलेबस आणि याचा ओव्हरव्ह्यू घेत असताना मी तुम्हाला हे सांगेन की याचा आपल्याला चार दिवसांमध्ये अभ्यास करायचा आहे किंवा पाच दिवसांमध्ये अभ्यास करायचा आहे. पहिल्या पाच दिवसांचा आपण अभ्यास करत असताना कसा करणार आहोत, तर सगळे कॉन्सेप्ट, सगळे फॉर्म्युले आणि कमीत कमी पंधरा प्रश्न आपण सोडवणार आहोत. या पद्धतीने आपण या पूर्ण सिलेबसचा विचार करणार आहोत. या पद्धतीने आपण पूर्ण सिलेबसचा विचार करून हा पार्ट जो आहे सिलेबसचा डिस्कशनचा पार्ट कंप्लीट करूया.